श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 20 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर 2025 चे साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, सिंह राशीच्या बांधवांनो, दिवाळीच्या या खास आठवड्यात तुमचं तेज आणि नेतृत्व गुण चमकणार आहेत. तुमचा राशी स्वामी सूर्य पराक्रमाच्या घरात मंगळ आणि बुध सोबत आहे. ही स्थिती तुम्हाला आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य देईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरु 12व्या घरात असल्याने खर्चावर आणि दूरच्या गुंतवणुकीवर तुम्हाला लक्ष केंद्रित करावे लागेल. सोमवार 20 ऑक्टोबर 2025 नरक चतुर्दशी. आज तुमच्या संवादाची शैली खूप प्रभावी ठरेल. लहान प्रवास किंवा ऑनलाईन मीटिंग मधून व्यावसायिक लाभ होण्याची शक्यता आहे. कामातील अचूकता आणि तर्कशक्ती उच्च स्तरावर राहील. आर्थिक नियोजन करण्यासाठी दिवस चांगला आहे. अनावश्यक खरेदी टाळा आणि जुनी देयके फेडण्यावर लक्ष द्या. भाऊ बहिणींशी किंवा जवळच्या मित्रांशी संबंध सुधारतील. प्रेमसंबंधात स्पष्ट बोलणे आवश्यक आहे. उत्साह चांगला राहील. डोळे आणि गळ्याची किरकोळ काळजी घ्या. मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 महालक्ष्मी पूजन आणि अमावस्या. आजचा दिवस व्यवसायात नवीन संधी घेऊन येईल, विशेषतः लेखन किंवा मार्केटिंग क्षेत्रामध्ये. नवीन कल्पना धाडसाने अंमलात आणा. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. महालक्ष्मी पूजनामुळे आर्थिक लाभाची शक्यता आहे. परदेशी व्यापारात किंवा दूरच्या गुंतवणुकीत फायदा होण्याची शक्यता आहे, पण जोखीम जपून घ्या. कुटुंबासोबत पूजेच्या कार्यक्रमात सामील व्हा. वैवाहिक जीवनात आनंदी आणि शांततामय वातावरण असेल. उत्साह चांगला राहील. पुरेशी झोप आणि योग्य आहार घ्या. बुधवार 22 ऑक्टोबर 2025 बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा. नवीन वर्षाचा आरंभ. आज घेतलेले निर्णय भविष्यात मोठे यश देतील. विशेषतः भागीदारी किंवा संयुक्त प्रकल्पांसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. अनपेक्षित भेटवस्तू मिळाल्याने किंवा पूर्वीच्या गुंतवणुकीतून लाभाच्या रूपात आर्थिक स्थिती सुधारेल. खर्च होईल, पण तो आनंद देणारा असेल. पती पत्नीच्या नात्यात अधिक गोडवा आणि समज वाढेल. अविवाहित लोकांना चांगला प्रस्ताव येऊ शकतो. आत्मविश्वास उच्च असल्याने मानसिक आरोग्य चांगले राहील.
गुरुवार 23 ऑक्टोबर 2025 भाऊबीज. आज कामापेक्षा वैयक्तिक आणि कौटुंबिक बाबींना जास्त महत्त्व द्याल. कामाच्या ठिकाणी काही जुनी अडथळे दूर होऊ शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. धार्मिक कार्यावर किंवा प्रवासावर खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांनी सध्या मोठी जोखीम घेणे टाळावे. भाऊ बहिणींसाठी वेळ काढाल, ज्यामुळे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. कुटुंबासोबत छोटा प्रवास किंवा बाहेर जेवण करण्याचा योग आहे. प्रवासातून थकवा जाणवण्याची शक्यता आहे. श्वासासंबंधित समस्या असल्यास काळजी घ्या. शुक्रवार 24 ऑक्टोबर 2025 बुध ग्रहाचा वृश्चिक राशीमध्ये प्रवेश होत आहे. त्यामुळे दुपारनंतर कामाचे केंद्र बदलेल. तुमचे लक्ष घर, कार्यालयीन वातावरण, रिअल इस्टेट किंवा बांधकाम व्यवसायावर केंद्रित होईल. यातून फायदा होण्याची शक्यता आहे. मालमत्ता किंवा वाहनांच्या खरेदीवर विचार कराल. कुटुंबाच्या सुखसोयींसाठी खर्च कराल. कुटुंबासोबत विशेषतः आई आणि घरातील वडीलधारी मंडळीशी अधिक वेळ घालवाल. घरात आनंदी आणि सकारात्मक वातावरण राहील. घरी राहिल्याने मानसिक शांती आणि आराम मिळेल. ऊर्जा टिकून राहील. शनिवार 25 ऑक्टोबर 2025 विनायक चतुर्थी. कामाचा थोडा अतिरिक्त ताण जाणवू शकतो, पण तुमच्या कार्यक्षमतेमुळे तो पूर्ण होईल. कामात शिस्त आणि सातत्य ठेवा. आर्थिक बाबींमध्ये अत्यंत व्यवहारिक आणि कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. छोटी मोठी गुंतवणूक करणे टाळा. कुटुंबात शिस्त आणि नियमावर जोर द्याल, ज्यामुळे थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. मुलांच्या जबाबदाऱ्यांकडे लक्ष द्या. पचन संस्थेशी संबंधित समस्या किंवा सांधेदुखी जाणवू शकते. रविवार 26 ऑक्टोबर 2025 पांडव पंचमी, ज्ञान पंचमी. दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टावर विचार करा. ज्ञान पंचमी असल्याने आर्थिक ज्ञानावर आधारित निर्णय भविष्यात मोठे लाभ देतील. धार्मिक किंवा शांत ठिकाणी कुटुंबासोबत वेळ घालवा. जोडीदारासोबत भविष्याच्या योजनावर चर्चा कराल. योगा, ध्यान आणि सूर्याची उपासना केल्यास शारीरिक आणि मानसिक ऊर्जा मिळेल. या आठवड्यामध्ये तुमचे बोलणे आणि वागणे प्रभावशील राहील, पण 12व्या स्थानातील गुरु खर्च वाढवू शकतो, म्हणून संवाद आणि खर्च या दोन गोष्टीवर विशेष लक्ष द्या. या आठवड्याचा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. तुमचे शुभ रंग आहेत सोनेरी आणि केशरी. तुमचा हा दिवाळीचा आठवडा यशस्वी आणि आनंदीदायी असो हीच सदिच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.